बघा, अलाम रे बाय,
जोरातून नाही
अलाम रे बाय, अरे
बघा, एक दोन
दोन तीन दोन तीन अरे
एक दोन एक ढोलक्या बस, ढोलक्या बस.
नाही लोडूच घेऊ लागेल. अलाम रे बाय, अरे अरे बोला मामा, अलाम रे बाय, अरे अलाम रे बाय, अरे नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मासेमारीचा दुसरा दिवस आहे आणि आज आम्ही रात्रीची मासेमारी करणार आहोत. सध्या वाजलेत रात्रीच्या बारा आणि आम्ही रात्रीच्या बारा वाजता मासेमारीला चाललो आहोत. बघा पाठीमागे सर्व अंधार आहे आणि आजची मासेमारी आहे ती पूर्ण अंधारामध्ये असणार आहे.
आमची बोट पाण्यामध्ये एकदा उतरली ना की आम्हाला कधी पण मासेमारी करायची होते, रात्रीचे पण जायचं होते आम्हाला.
तर मित्रांनो, आज आपला रात्रीच्या मासेमारीचा पहिला दिवस आहे. आपण जो पहिला दिवस मासेमारी केली होती ती दिवसामध्ये केली होती आणि आता रात्र आहे आणि वारा सुद्धा आहे, तर दोन्ही प्रॉब्लेम्स एकत्र आहेत, पण तरी सुद्धा आम्ही मासेमारीमध्ये फुल मजा करणार आहोत. कारण रात्रीची मासेमारी करून आम्ही सकाळच्या वेळी घरी पोहोचणार आहोत. सकाळी सहा वाजेपर्यंत आपली बोट घरी पोहोचेल आणि त्याच्यानंतर आपण दिवसभर घरी असणार आहोत. तर ही एक मजा असते रात्रीची मासेमारी कर करण्याची. आता बोट आमची किनाऱ्यावरून सुटली आहे खोल समुद्रामध्ये जाण्यासाठी आणि लवकरच आम्ही मासेमारीच्या ठिकाणी पोहोचू आणि त्याच्यानंतर डोली लावू आणि मासे पकडायला सुरुवात करू. सध्या भाऊ बोट चालवतोय आणि जी पी एस वरती आपल्या लोकेशन लावलंय, त्या ठिकाणी बोट गेली तर जी पी एसचा अलार्म वाजेल आणि त्याच्यानंतर आम्ही नांगर टाकून जी आपली मासेमारीची दोरी आहे ती उचलणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्या डोली लावून मासे पकडायला सुरुवात करू. तर रात्रीच्या वेळी खूप मजा येणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला मित्रांनो, आता बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे आणि शिमोन आता नांगर टाकतोय. बघा नांगर टाकलाय आणि जसा नांगर आपल्या कवीला भरेल तसा लगेच आपण विजेवरती खेचू. लाईट नाही भेटला. बघा मित्रांनो, रात्रीचा नजारा. हे जे लाईट्स दिसतात ते जमिनीवरचे आहेत, म्हणजे जमीन आहे ना त्या ठिकाणचे हे लाईट्स दिसतात. एक लाईट पेटवायचं बाकी आहे. बघा रात्रीच्या वेळी आपली बोट कशी दिसते.
मित्रांनो, डोली बांधण्यासाठी आम्ही सुरुवात केलेली आहे. रात्रीच्या वेळी डोली लावताना खूप त्रास होतो, कारण सर्व दोऱ्या आहेत ना त्या व्यवस्थित बघायला लागतात. बघा, मोठा फुगा टाकला आहे आणि नालीवरती डोली लावायची सुरुवात केली. सध्या वाजल्यात रात्रीची एक, रात्रीची एक वाजले आणि आपली मासेमारी सुरू आहे. रात्रीच्या वेळी फार दूरचं आपल्याला दिसत नाही, त्याच्यामुळे जाली लावताना काळजी घ्यायला लागते. सर्व गोष्टी व्यवस्थित बघून काम करायला लागते, कारण रात्रीच्या वेळीच अपघात होण्याची शक्यता जास्त असते. चुकून जर आपला पाय दोरीमध्ये गेला तर खूप वांदे होऊ शकतात. प्रिन्स बोक्षी कलो बोक्षी कलो खोला टाका एकदाच, खोला टाक खोला टाक. बघा मित्रांनो, खोला टाकलाय पाण्यात. मामा ओर ओर पुढचं घे. हा एक बुक्षी आहे तुझा लास्ट पाय करून ते. बघा मित्रांनो, डोल आता नवीन टाकलेली आहे. दोऱ्या बघा किती आहे, सर्व दोऱ्याच दिसतात आणि याच्यामध्ये दोरी एक पण दोरी चुकली नाही पाहिजे. जर दोरी चुकली ना तर आपल्याला डोली सोडताना खूप त्रास होईल. बस डाल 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 डाल
एकी
कालायले. हा हा ओर ओर. बघा मित्रांनो, हे कवीचे पाय आहेत, याच्यामध्येच आपल्या डोली लावल्या जातात. घेर कर घेर कर.
हा तर कर ना.
बघा मित्रांनो, आता आपण नालीवरती आहो आणि पाय असे बघा टाईटमध्ये बांधायला लागतात, कारण इतकं प्रेशर आहे ना की हे पाय आहेत ना ते पाण्यामध्ये उलटे खेचले जातात.
टाक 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 टाक.
बघा मित्रांनो, आपल्या डोली कवीमध्ये वालताना अशा बांधायला लागतात. ही गाठ महत्वाची आहे.
चलो मी तिथं पाहिजे.
सकल टाक, छोटू टाक वावली सांगा आपण. चला मित्रांनो, आता शेवटची डोल लावून झालेली आहे आणि आपण आता दोन तास थांबणार आहोत. रात्रीच्या वेळी डोली लावताना जरा जास्त टाइम झाला.
बघ एक दोन.
बघा बसवली आता पाण्यामध्ये डोल, शेवटची डोल.
ओ मुलरा मुलरा मुलरा.
मूल टाकील. बघा आता डोल आपली चालली पाण्याच्या खाली. दोन तासानंतर आपण डोली खेचू आणि तेव्हा आपल्याला मासली येईल. मांडी टाक, मांडी टाक. बघ खाली येऊ तुझ्या सुमन काम रोखली याचं पटकन. वावली बंद कर सुमन, वावली अशी बाहेर नको. हा हा मित्रांनो, आता बोट धुवायचं काम चालू आहे. आपल्या जाली लावून झाल्यात आणि बोट आता स्वच्छ धुवायला लागते. बोटीमध्ये असं व्यवस्थित पाणी मारून बोट एकदम स्वच्छ करायला लागते आधीमध्ये, कारण मासलीची घाण होते आणि ती स्वच्छ करायला लागते. तर मित्रांनो, आता आपण दोन तास थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्या जाली खेचायला सुरुवात करू. रात्रीची वेळ आहे आणि बघूया आपल्याला रात्रीच्या वेळी कसे मासे येतात ते. चला दोन तासानंतर भेटूया आता. नमस्कार मित्रांनो, आता दोन तास झालेले आहेत आणि आम्ही आता जाली खेचण्यासाठी सुरुवात करत आहोत. जालीवरती शिमोन आहे आणि प्रिन्स आहे. शिमोन काय बोलते, रात्रीची मजा आली ना जाली लावायला?
हो, खूप मजा आली.
आता सकाळ होणार आहे लवकरच, बघा उजेड झालेला आहे आणि लवकरच सकाळ होईल. आपल्या डोली समोर आहेत सर्व आणि त्यात आपण खेचायला सुरुवात केली आहे. बघूया रात्रीच्या वेळी आपल्याला काय मासली भेटली ते. खूप मजा येणार आहे.
मित्रांनो बघा, आपल्याला जाली आलेली आहे वरती आणि आता आपण मासली काढायला सुरुवात करत आहोत. बघा, जालीच्या सुरुवातीलाच वागती आले, वागती. डोलीला बघा, मांदेली लागल्या, मांदेली मांदेली पण लागल्या डोलीवर, जिवंत आहे मासा. बघा मित्रांनो, मासली आपल्या आलेली आहे पहिल्या डोलीची. हो मावारे कपड्यावर बघा, आपल्या पहिल्या डोलीची मासली. तुकल्या गोपाल, तुकल्या तुकल्या चुमोन चुमोन टाक मारल्या.
बाय.
बघा, लांब रे बाय, अरे मामा उभा रे, जोर मार,
पैसा उभा रे.
अलाम रे बाय, आठ, एक नंबर. मामा मंगारी चल, रोड तोडली मंगारी. चल मामा, मंगारी चल, मंगारी चल, मंगारी चल, तोर रे त्यापेक्षा. एक एक दोन तीन, एक दोन एक दोन तीन, एक दोन तीन. चल जा, बाबा घेऊन जा. बाबा पळ लेके जा, बाबा ताजे ताजे बोंबील एकदम ताजे आहेत बोंबील, भारी. आणि मांदेली सुद्धा आले आहेत, मांदेली आहेत, कोळंबी आहे, भरपूर मासे आहे. Jellyfish आपण पाण्यामध्ये फेकतो, हे Jellyfish पाण्यात टाकायला लागतं. मस्त अशी मासली आहे. पापलेट पण आले, भारी काम झालं आज. रात्रीची मासेमारी खूप चांगली झाली आहे, आपल्याला भरपूर मासली पडले आज. मस्त चांगले चांगले बोंबील आहेत, मांदेली आहेत, कोलंबी आहे आणि कुठे कुठे पापलेट पण आहे. एक नंबर. चला आता दुसऱ्या डोलीमध्ये मित्र, आता आपण दुसरी डोल खेचत आहोत. दुसऱ्या डोलीचा शेवटचा भाग आता आलेला आहे. बघा मासली पण यायला आता सुरुवात झाली आणि पाण्यामध्ये पण तुम्हाला दिसेल शेवटी मासली येते बघा. नाही ये चाललो ना त्याची. हो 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 बघा, लांब रे बाय,
जोरात नाही
लांब रे बाय. अरे
बघा, एक दोन
दोन तीन दोन तीन अरे
एक दोन एक ढोलक्या बस, ढोलक्या बस,
नाही लोडूच घेऊ लागेल.
ढोल ढोलावर
मामा लोटा राम रे बाय, राम रे बाय, अरे राम रे बाय. चला मामा, राम रे बाय, राम रे बाय. आणि उलटे छोटे उलटे. मित्रांनो बघा केंड मासा आलाय. हा केंड मासा आहे. या माशामध्ये विष असते, त्याच्यामुळे हा मासा खात नाही, तर याला आपण पाण्यामध्ये फेकू. आजची मासली जबरदस्त आहे. हो निवलं ते रे. मित्र आपल्या तिसऱ्या डोलीची आता मासली आलेली आहे. छोटे ठीक आहे, ठीक आहे, मामा ढील दे, ढील कर. बघा मित्रांनो आजची मासली मस्त आहे. आज आपण रात्रीची मासेमारी करण्यासाठी आलो होतो आणि रात्रीच्या वेळी आपल्याला चांगली मासली शिरले. राम रे बाई, अरे, अरे.
सलाम रे भाई, अरे अरे बोला मामा, सलाम रे भाई, अरे सलाम रे भाई, अरे पापलेट बघा मित्रांनो, पापलेट, जिवंत जिवंत पापलेट. आणि हे Jellyfish, हे आपण समुद्रामध्ये फेकतो. बघा पापलेट, पापलेट बघा पापलेट. चलो चलो चलो
गेला गेला.
बघा मित्रांनो, चप्पल मासा आलाय, चप्पल मासा, याला चप्पल मासा बोलतात. खाण्यासाठी एक नंबर लागतो. चला घ्या, घे, घे. लांब रे भाई, अरे पुढे, पुढे. लांब रे भाई, अरे लांब रे भाई, अरे लांब रे भाई. आता मामा तू सांगताच मग तुला सांगताच मी. एक नंबर, भारी मजा आली. पापलेट पापलेट जर चालूच आहे. सलाम रे भाई, अरे सलाम रे भाई, अरे अरे म्हणा सलाम रे भाई, अरे असे मामा
हम्म हम्म वो सब मैं कर रहा हूँ.
बघा मित्रांनो, बोंबील आजची आपली मासली. आपण संपूर्ण रात्र मासेमारी केली आणि त्याचे फल बघा, भरपूर आपल्याला मासे भेटले आहेत.
सुरकाव घे, सुरकाव घे.
घेतलाय.
एक नंबर, आजचा दिवस जबरदस्त आहे. बघा मित्रांनो, आजची आपली मासली बोंबील, मांदेली, त्याच्यानंतर कोलंबी. मित्रांनो, आता जी आपल्याला मासली भेटली ती आता आम्ही मासली वाटप करण्यासाठी सुरुवात करत आहोत. शिमोन आता मासली भरतोय बघा. मासली वाटप करण्यासाठी हा टिपा वापरला जातो. याच्यामध्ये अशी मासली भरतात आणि एका परकोल्यामध्ये चार टिपे टाकतात. चार टिपे मिळून एक परकोल होते. असं हे बघा, परकोल आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि आपल्या बोटीमध्ये बारा वाट्या आहेत. होय, आपल्या बोटीमध्ये बारा वाट्या आहेत, तर अशी बारा परकोले आपल्याला भरायची आहे. मासली आपल्याला लवकर लवकर भरायची आहे, कारण थोड्याच वेळात आपली बोट किनाऱ्याच्या जवळ पोहोचेल आणि तोपर्यंत आपल्याला सर्व मासली भरून ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण ती किनाऱ्यावरती गेली की लगेच वाटप करू. बघा मित्रांनो, एक परकोल आता भरून झालेला आहे. ओरा ओरा जाऊन घेते. परकोला भरून झालं की ती नालीवरती ठेवायला लागते. डोल सोरा डोल. मित्रांनो, आता आमची मासली भरून झालेली आहे आणि बोट एकदम किनाऱ्याच्या जवळ आले. ही बघा आजची आपली मासली. एका वाटेला दीड परकोल आलाय. हे एक परकोल आहे आणि हे अर्ध अर्ध परकोल आहे. आणि हा बघा आपला उत्तनचा गाव. सर्व बोटी बंदरामध्ये आहे आणि समोरच आपल्याला मासली उतरवायची आहे.
रे नहीं तो उस पे जाएगा अपना.
और कौन सा कौन सा इधर
कौन सा भी डाल बस.
ते दिली ती
तीन तीन तीन
तवानी पास घे, तवानी पास घे.
चार एक डाल.
एक पाहिजे, एक पाहिजे.
मित्रांनो, आता आमची सर्व मासली उतरून झालेली आहे. परकोली पाण्यामध्ये टाकल्यात आणि ही मासली आम्ही आता किनाऱ्यावरती घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आजची रात्रीची मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, पर्यंत बाय बाय, टेक केअर.